चे आ, ना, नाही माझ्या सर्टिफिकेटचे का चर्चा केली याचं मला कळलं नाही परंतु जसं सामान्याचे निघाले तसं आमचं निघालं त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे काय मोठी नाही परंतु जोपर्यंत मराठा समाजाला न्याय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी त्याचा लाभ घेणार नाही मी ते स्वीकारणारसुद्धा नाही जर माझ्या वडिलांनी आता मला माहीत नाही ते आडाने स्वीकारला असेल तर मला माहिती नाही परंतु स्वीकारलं नसलं तर आम्ही ते स्वीकारणार नाही कारण जोपर्यंत मराठ्यांना सगळ्या आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्याचा कुठलाही मी लाभ घेणार नाही आहे तुमची आता तुम्ही सुद्धा आलेला कसं पाहताय नाही सगळाच मराठा समाज ओबीसीत आहे सगळाच एक नाही मी कुठला नवसाचा नाही जशा गोरगरिबांच्या सापडत तसा मी गोरगरीब आहे मला माहित नाही सापडले कशी आपली खात्रीलायक माहिती आणि तुमच्यावर माझा इतका विश्वास एक मी कोणावरच ठेवत नाही इतका विश्वास ठेवतो मिळाली बी असली तरी मी तिचा लाभ उचलणार नाही जोपर्यंत माझ्या सगळ्या मराठा समाजाला मिळत नाही तो कारण आम्ही आमच्यासाठी आपापलेलं नाही आहे आमच्या गोरगरीब लेकरांना महाराष्ट्रातल्या ले मिळालं पाहिजे त्याच्यासाठी लढा आहे आणि शेवटपर्यंत सुरू राहणार आहे जोपर्यंत माझ्या सग सकट सगळ्या मराठ्यांना मिळत नाही जर मिळाली असली तर ते आम्ही घेणार नाहीत त्याचा मी लाभ घेणार नाही आता वडील कधी गेलेत काय मला माहीत नाही मी इकडं कार्यक्रमाधी त्यांना नेलं आहे का गेलेत याच्यातही खूप मोठा फरक आहे नेले का, का गेलेत याच्यातही मोठा फरक आहे आणि तीन चार दिवसापासून आमच्याच सर्टिफिकेटची का चर्चा केली गेली याची बी शंका वाटायला लागली मला त्यामुळं आम्हाला त्यात काय लहान पण मोठे पण काही नाही आहे गोरगरिबांच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी हा लढा आहे मात्र आम्ही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय आम्ही स्वार्थी नाही त्याचा लाभ आम्ही घेणार नाही मी नाही घेणार